नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sambhaji Gajwe मल्टीजेस चॅनलवरून आपले स्वागत आहे आणि आज रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा पण. तर मित्रांनो, आजचा हा नवीन आपला टॉपिक जे आहे ती ऑलिम्पियाड परीक्षा. तर मित्रांनो, ए आय सक्षम ऑलिम्पियाड परीक्षेद्वारे त्यांचे कौशल्य सिद्ध करण्याची आणि शिष्यवृत्ती तसेच राष्ट्रीय पुरस्कार जिंकण्याची सुवर्ण संधी आहे विद्यार्थ्यासाठी. तरी स्पर्धेसाठी विषय कोणकोणते आहेत? शैक्षणिक विषय इंग्रजी, हिंदी, गणित, विज्ञान, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, संगणक, तर्कशक्ती आणि सामान्य ज्ञान, सायबर सुरक्षा, लेखाशास्त्र, व्यवसाय अध्ययन, मानसशास्त्र इत्यादी विषय आहेत. तर या संधीमध्ये सहभागी कोण कोण होऊ शकते? तर इयत्ता तिसरी ते बारावीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यासाठी एकदम सुवर्ण संधी आहे. तर C S C Olympiad six point zero ही खास एक वैशिष्ट्य आहे. याचे असे वैशिष्ट्य आहे की ए आय. आता what is mean by A I? A I म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आधारित स्मार्ट मूल्यांकन प्रणाली, त्वरित निकाल आणि प्रगती अहवाल, बहुतेक वेळा सराव संधी, विद्यार्थ्यांना सुधारण्यासाठी अनेक प्रयत्न करता येतील. मराठी आणि हिंदीसह विविध भाषामध्ये उपलब्ध आहे. तर यापासून काय मिळणार आहे मग? तर विजेत्यासाठी मोठे पुरस्कार व शिष्यवृत्ती मिळणार आहे. राष्ट्रीय टॉपर शिष्यवृत्ती तिसरी ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी पहिलं बक्षीस आहे तीस हजाराचं, दुसरं बक्षीस आहे वीस हजाराचं आणि तिसरं बक्षीस आहे दहा हजाराचं. तर राष्ट्रीय स्तरावरील उच्च रँकिंगसाठी शाळेसाठी सुवर्णसंधी, म्हणजे ज्या शाळेमधून जास्तीत जास्त विद्यार्थी सी एस सी ऑलिम्पियाड परीक्षेसाठी पात्र झालेले आहेत किंवा बसवलेले आहेत शिक्षकांनी, त्यासाठी त्यांना शाळेलासुद्धा बक्षीस ठेवलेले आहे की ज्या शाळेमधून पाचशे किंवा त्याहून अधिक विद्यार्थी परीक्षेला बसतील त्यांना राष्ट्रीय स्तरावर टॉप रँकिंगसाठी स्पर्धा करण्याची संधी मिळणार आहे. त्याचे फायदे असे आहेत की शाळेचा राष्ट्रीय स्तरावर सन्मान होणार आहे आणि उत्तम शैक्षणिक दर्जा व गुणवत्तेचा मानांकन समावेश आणि विद्यार्थ्यासाठी अधिक प्रेरणादायी संधी आणि नामांकनाचा फायदा, शाळेला राष्ट्रीय स्तरावर प्रोत्साहन आणि मान्यता मिळण्याची संधी. मग आपल्या शाळेतील अधिकाधिक विद्यार्थ्यांना C S C Olympiad six point झिरोमध्ये सहभागी करून राष्ट्रीय स्तरावर आपली ओळख निर्माण करा. राष्ट्रीय शाळा पुरस्कार, शाळेसाठी सुद्धा पुरस्कार ठेवलेले आहे. तर पहिले स्थान आहे एक लाखाचं बक्षीस आहे, दुसरं आहे पंच्याहत्तर हजाराचं बक्षीस आहे, तिसरं आहे पंचवीस हजाराचं बक्षीस आहे. तर महत्त्वाच्या तारखा आहेत बघा. नोंदणी सुरू होईल चार एप्रिल दोन हजार पंचवीसपासून सुरू आहे, म्हणजे आता सध्या आपली नोंदणी चालू आहे. परीक्षा कालावधी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये C S C Olympiad परीक्षा होईल आणि निकाल जाहीर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होईल. तर विद्यार्थ्यासाठी सुवर्णसंधी, आजच नोंदणी करा. तर <clears throat> मी सुद्धा एक व्ही एल ई आहे सी एस सीचा. माझ्या सी एस सी सेंटरमधूनसुद्धा आपल्याला अर्ज करता येते, नोंदणी करता येते. तर माझं Sambhaji Gajwe नाव आहे आणि C S C Karan multi services C S C centre आहे. तर माझा नंबर तर सगळा माहीत आहे, तरी पण मी सांगतो आहे, त्र्याऐंशी एकोणतीस एकवीस तेवीस सत्याहत्तर आहे. तुम्ही कॉल करू शकता. तिथं येऊन आपल्या शाळेला भेट देऊन आपल्या शाळेतील जेवढे विद्यार्थी आहेत तेवढ्या विद्यार्थ्याला आपण त्यामध्ये नोंदणी करून घेऊ. तर ही संधी जी आहे अतिशय उत्तम संधी आहे. ही संधी सोडू नका प्लीज, हे संधी सोडू नका, सुवर्ण संधी आहे. तर शाळेच्या सर्व मुख्याध्यापक किंवा संस्थाचालक किंवा विद्यार्थी यांनासुद्धा अशी विनंती आहे, ही एक सुवर्ण संधी आहे, ही संधी सोडू नका, संपर्क करा. आणि आता सी एस सी ऑलिम्पियाडमध्ये रजिस्ट्रेशन करणे चालू आहे. तर हे म्हणजे ही संधी सोडू नका, नोंदणी करून घ्या. ठीक आहे, नमस्कार.